स्वामी समर्थ एक नवे पर्व. भक्ती म्हणजे आनंद. अनेकदा आपण भक्तीला एक कर्तव्य किंवा नियमांचा भाग मानतो, पण स्वामी समर्थांनी आपल्याला शिकवले आहे की खरी भक्ती ही आनंदाचे कारण आहे. स्वामी समर्थ एक नवे पर्व या माध्यमातून आपण भक्तीचा हा खरा आणि आनंदी पैलू अनुभवत आहोत. भक्तीतून आनंद कसा मिळवाल? निसर्गात स्वामींना पहा. सकाळी उगवणाऱ्या सूर्यात, झाडांच्या पानांत, वाहणाऱ्या वाऱ्यात स्वामींचे अस्तित्व अनुभवा. निसर्गाच्या सान्निध्यात शांत बसून स्वामींचे स्मरण करा. दुसऱ्यांना आनंद द्या. एखाद्या गरजू व्यक्तीला मदत केल्यावर, कोणाला तरी हसवल्यावर जो आनंद मिळतो तोच खरा स्वामी कृपेचा अनुभव आहे. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच स्वामींसाठी सर्वात मोठा नैवेद्य आहे. संगीतात स्वामींना शोधा. स्वामींच्या नामाचा जप करताना किंवा भजने ऐकताना तुमचे मन पूर्णपणे त्या संगीतात रमून जाऊ द्या. संगीत हे मन शांत करण्याचे आणि स्वामींशी जोडले जाण्याचे एक शक्तिशाली माध्यम आहे. आनंदी राहणे हीच खरी स्वामींची पूजा आहे. या नवे पर्वमध्ये आपल्या जीवनात आनंद रुजवूया आणि स्वामींच्या कृपेने जीवन अधिक सुंदर बनवूया. श्री स्वामी समर्थ.